नमस्कार मित्रांनो, पोचलो आपण गणपतपुळे मंदिर आहे. मंदिरात एंट्री मला वाटतं त्या बाजूच्या साईड.
सिंगल शंभर आहे, डबल दीडशे रुपये.
किती वेळ असते?
पाचशे मीटर झालं, पाचशे मीटर झालं.
करायची झालं पाहिजे. माझं नाव अर्णव संतोष ससाने. मी तालमीत असतो. म्हणजे आम्ही सर्व पैलवान आहे. टू व्हीलरवर.
ओके, मोरया मोरया मोरया. जाऊन काय उपयोग नाही. ती तुम्ही उत्साही जो आता व्हिडिओ बघितला ना, ती दादांचीच टीम आहे, ग्रुप. कुठलं कुठल्या गावचा आहे दादा, काय कसं आहे?
Satara.
Satara वागचं मग सगळे.
हम्म आम्ही आज सगळे असतो पुण्यात.
बर बर बर.
आम्ही ठरवलं की जायचं.
हा हा. नमस्कार मित्रांनो, पोचलो आपण गणपतपुळे. गणपतपुळेचा नजारा बघूया. पार्किंगची सोय आहे, वरतून आले की खालच्या साईडला पार्किंग करायचं. जस्ट आपल्या बीचच्या बाजूलाच पार्किंग होते. डायरेक्ट तिथून मंदिर. मंदिर बघा इकडून इथं दिसते. त्या बीचला तर काय भरपूर गर्दी आहे, काय बोलायचं काम नाही. जरा स्वच्छता म्हणलं तरी समुद्र बाहेर यायचं म्हणलं तरी हे असं विषयच आहे. मंदिर मला वाटतं त्या साईडला आहे. तर दोन तीन बीच आहेत. काय लोक गणपतपुळ्याला न थांबता आरे आणि वारे बीच तो दाखवला, तो बीच झाला. तर मध्ये काय कधी कधी ड्रायव्हिंग करताना आपल्याला दाखवता येत नाही की मध्ये शूट काढणे ड्रायव्हिंग करताना ते काय जुळत नाही. जिथं शक्य आहे तिथं हे करणे. गणपतपुळ्याला काय डायरेक्ट आता पार्किंग चाळीस रुपये केले त्यांनी, चाळीस रुपये भरले की डायरेक्ट खालीच गाडी वाळा झाड. बरंच काय काय मोठं मोठं काय काय आहे. मंदिर आहे. मंदिरात एंट्री मला वाटतं त्या बाजूच्या साईडने आहे, इकडच्या बाजूने एंट्री आहे. पुढून वरतून आलं की खाली येते, बॅक साईडला आलं की आपण खाली डायरेक्ट बीचलाच येते. बीचला आलं की त्या साईडला जावं लागेल. त्या तुम्हाला तर कशी गर्दी आहे काय, ते पूर्ण मंदिर आहे. आता मंदिरात भरपूर गर्दी दिसते, बहुतेक लाईन आहे, ती लाईन आहे, बघूया. कितना रुपये लेते हो? हाँ, एक का सौ. बढिया आहे. म्हणजे शंभर रुपयाला आहे ऊंट रायडिंग, कॅमल रायडिंग.
ड्रॅगन कटोरी काय म्हणाल त्याला, काय हे नाही विषय. भैया किती रुपये असते रायडिंग?
सिंगल शंभर आहे, डबल दीडशे रुपये.
किती वेळ असते?
हे राहिलं पाचशे मीटर झालं, पाचशे मीटर आहे.
पाचशे मीटर यायला. आणि हे काय ड्रॅगन बिगन हे काय काय निघाले यात, काय काय विषय? गाड्या बघा एकदम जय शिवराय, झेंडे बिंडे लावून जोरात काम आहे, भारी वाटलंय. चालू आहे इथे. किती रुपयाला आहे काय आहे विचारूया आपण.
आधी सांगतो ना, करायची केळं उतारा झालं पाहिजे. केळं उतारा, केळं उतारा.
कोल्हापूर काय? कोल्हापूर का Satara? Satara कुठलं? Satara च आहे काय?
शिखर शिंगणापूर, शिखर शिंगणापूर मोठा महादेव. आम्ही दोघं पुण्यात आहे. आम्ही पुण्यात आहे.
हा,
आम्हाला व्हिडिओ सोडा आमचा.
आमचा एक व्हिडिओ काढा आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरला सोडा तेवढं.
व्हॉट्स
ओ शेठ, एक मिनिट इकडे या की.
हा नंबर घ्या की आमचा
ओ शेठ, काय करा माहिती का, आमचा व्हिडिओ काढा आणि नंतर आम्हाला सोडा नक्की.
व्हॉट्सअपला नंबर घ्या की आमचा.
ओके ओके ओके
नक्की सोडता का नंबर? तिथं जाऊ नका कुठं राव बरं का.
ब्याऐंशी पासष्ट नंबर घ्या, नंबर घ्या की आमचा सेव्ह करा की.
हा, किती वेळ असते?
चॅनल काय येतात
हा हा पाच दस मिनिट राईड आहे.
तुमच्या चॅनलची टीआरपी वाढवायची का सांगा?
हा,
आम्ही ही आता साडी घालून नाचणार आहे. आता
साडी घालून असतो आम्ही. तुम्हाला माझं नाव अर्णव संतोष ससाने, मी तालमीत असतो आणि मला तालमीत बाळू म्हणतात.
पुण्याला
आम्ही दोघं पार्टनर आहे. आणि आमचा मला त्यांनी तालमीत शिकवलं, स्वयंपाक केली आमचा आचारी.
आणि लिगामेंट तुटलेले सांगतोय आता.
आम्ही विठ्ठल बनसोडे, आमचं गाव रांजणी, शिखर शिंगणापूर मोठा महादेव त्या नावानं ओळखते आम्हाला.
ते आमचे वस्ताद.
रांजणीकर माण तालुका Satara.
बाहेर आल्यानंतर एन्जॉय तर केलाच पाहिजे, त्याशिवाय काय पर्याय नाही. ते कसं आहे, समुद्र एकत्र मैत्री आली की मग भरपूर आनंद होतो. तर पोरांची गंमत जम्मत चालली आहे, आनंद जोरात चालू आहे,
इकडे दाबा,
आणि दुसरी
आनंद तर केलाच पाहिजे.
इकडे दाबा.
आणि आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही सर्व पैलवान आहे, पैलवान आणि टू व्हीलर वर Pune इथनं कोकणात फिरायला आलेलो आहे.
आणि टू व्हीलर फिरायला आली.
आमचे कोच सूरज तोमर यांनी आम्हाला पाठवलेलं आहे इकडे फिरायला.
आणि आम्ही मसूरचे आज Maharastra केसरी असून सगळं आम्ही इकडे फिरायला आलोय.
ओके ओके ओके.
आणि आमच्या महाराष्ट्राचे कोच महावीर बाबू फुले हे आम्हाला माती विभाग कुस्तीगीर शिकवतात.
विचित्र बाळा, विचित्र बाळा.
तर हे टू व्हीलर वरनं सगळी टीम आलेली आहे. वरनं पण यायचं काय सोपं काम नाही.
मान तालुक्यात सांगा, मान तालुका रांजणी गाव, मान तालुका रांजणी गाव.
मान तालुका, मान रांजणी गाव. तर टू व्हीलर मधनं त्यांचा प्रवास चालू आहे. टू व्हीलर वरनं.
आम्ही कोकण महाबळेश्वर केले, आम्ही महाबळेश्वर केले, कोकण केले आणि आता ह्याच्या गणपतपुळ्यात आलो इकडे फिरायला.
ओके ओके, मस्त वाटलं दादांचं एन्जॉय असा झालाच पाहिजे, वेगळं काहीतरी.
व्हिडिओ काढा की तेवढा राव.
राईडचा चला, यांचा राईडचा एक व्हिडिओ काढू.
चला चला चला.
मोरया.
ओके, मोरया मोरया मोरया.
गजानन मोरया.
रहिमतपूर,
रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा Satara.
कोरेगाव. कोरेगाव माहित आहे, कोरेगावला येत तुम्ही. याचा बाहेरचा परिसर आहे मंदिरच्या आजूबाजूचा. डायरेक्ट लाईनला दर्शन घ्यायचं असेल तर इकडच्या बाजूला, पण गर्दी भरपूर आहे, आपण मुखदर्शनच करायचं, कारण लाईनिंग इकडे लागते, चप्पल काढायची सोय इकडं आहे. डायरेक्ट आत मंदिरात जाणार आहेत. हा मार्ग आहे सगळा. इथे चप्पल काढायची, चप्पल काढून व्यवस्था पुढच्या साईडला. आता आपण मुखदर्शनच घ्यायचं, कारण की आता बाहेर ना आपल्याला मंदिराचे फोटो बिटो घ्यायचे, त्या हिशोबाने मुखदर्शनासाठी डायरेक्ट गणपतीचं आतलं दर्शन घेता येणार नाही, एवढाच विषय होता. मुखदर्शनासाठी इकडून आहे डायरेक्ट पुढं जाण्यासाठी. जस्ट बघा, हे मंदिराच्या बाजूला समुद्र आहे, त्या हिशोबाने बाहेर चप्पल काढावं लागेल. हे लगेच मंदिर, मुखदर्शन म्हणजे बाहेरूनच आपल्याला दर्शन भेटणार. डायरेक्ट जी लाईन आहे मला वाटतं त्या साईडने येणार असेल कदाचित, जसं जसं येतील तसं सोडत असतील कदाचित. ही लाईन डायरेक्ट दर्शनाची त्या साईडने, बरोबर आहे, डायरेक्ट दर्शन आहे. सुंदर असं मंदिर आहे. आत गणपतीतलं मंदिराचं आत शूट करायला अलाव नाही आहे, त्यामुळे आपण काय शूट करत नाही आहे. ठीक आहे, तिथले तिथले नियम आहेत. हा बाहेरचा परिसर असा आहे, इकडच्या साईडला जरा स्पेस आहे, पूर्ण मंदिर इकडून दिसते. काय समुद्राच्या किनारी असणारं हे गणेशजीचं मंदिर, हे सगळ्यात महत्त्वाचं.
गणेशजींचा फोटो तर तुम्हाला पाहायला मिळेलच ऑनलाईन, कारण तिथला नियमच आहे. काय असतील बरेच लोकांनी काढलेले वगैरे, कारण नियम तिथला आहे तो आपण काय हे करायचं ना, पहिले विचारायचं बाबा काय चाललंय काय नाही, बाबा तिथं आहे का अलाव, नंतरच शूट घ्यायचं. अशा पद्धतीने हे गणपतपुळे आपण आता पाहिलं आहे. पुढं बघूया पुढचा प्रवास काय होणार आहे. डेरवणला जायचा प्लॅन आहे, कसा होतोय काय होतोय. कधी कधी काय होतं की ब्लॉग कुठं संपवायचा हे कळत नाही, कधी कधी लक्षात येत नाही की बाबा कट झालं तिथं संपला असं सांगतात नाही, कारण पुढचं नियोजन कधी कधी लक्षात येत नाही. तुम्हाला माहिती आहे नियोजन कसं होतंय त्या पद्धतीने, तर कधी कधी समजून जा की बाबा ज्यातपर्यंत पोचलो आहे तिथंच प्रवास संपवलेला आहे. तर प्रत्येक ठिकाणांचं म्हणजे जाताना रोडचं रस्तं त्यावेळेला बाबा ग्रुपमध्ये तसे आपले पॅसेंजर असतील त्या पद्धतीने आपल्याला होऊन जाते काम. चला मग पुढचा प्रवास चालू करूया. दर्शन आपलं बऱ्यापैकी झालेलं आहे मंदिरात, काय अडचण नाही. तर मंदिराचं जस्ट बाहेरच झालं की आता आपल्या भागच्या लोकांना तर सगळ्यांना माहीत आहे गणपतपुळे, जे बाहेर जे असतील ते त्यांच्या लक्षात येईल. समुद्र किनारे असणारं हे गणेशजीचं मंदिर. बघा मंदिर इकडच्या साईडला आहे आणि इकडे सगळा पूर्ण बीच. काल संग गणेश जयंती झाली ना, त्यामुळं आणि शनिवार रविवारी तशी पण गर्दीच असते. आता बरंचसं काय काय ड्रॅगन बिगन रोली बिली बरंच काय काय काढलंय. शंभर दोनशे रुपये त्यातनं बसायचं आणि जायचं. पूर्ण तिकडच्या पाठीमागपर्यंत पूर्ण भाग आहे, रायडिंग बिडिंग सगळं आहे. मग इथे येऊ शकताय, आनंद घेऊ शकताय तुम्ही. नवीन ड्रॅगन रायडिंग चालू केलेली आहे. ड्रॅगन रायडिंग दोनशे रुपये अडीचशे रुपये बोलतात पर हेड, जास्त माणसं असली की कमी. हे काय शंभर रुपये पर हेड, एक दीड किलोमीटर फिरवून आणतात आणि दोन लोक असले की दीडशे रुपये. काय रेटचं असं पोरांचं चाललंय, जोरात काम चालू आहे. थोडं जरा रिस्कीच वाटतं हे घेऊन जायचं म्हणजे पोहायला येणं गरजेचं आहे. हा बघा अरे कुठलं गाव? एक वेगळा प्रकार चालू केलाय बघा एक पोराने, काय कारनामा करायचा चाललाय बघा.
गरमी एवढी लागते का नाही, आवळा सुपारी खाल्ल्या. हा इथून सुरुवात गणपती मंदिरात जाण्याची सुरुवात आहे. तुम्ही इथूनच लाईनला लागायला लागतं. चप्पल स्टँड इकडे आहे. छोटं मोठं मार्केट आहे, काय खरेदी फ्रंटला जाताना जा इकडे साईडने तिकडून जाऊन आउट झालं तरी चालतं. प्रत्येक एक टुरिस्ट ठिकाणाचं एक महत्त्व असतं बाबा, तिथल्या आजूबाजूच्या लोकांना व्यवसाय मिळतो. त्यामुळे इकडं आलं की ज्या त्या भागात आला तुमची काय जे आवडत्या वस्तू किंवा जी कपॅसिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही खरेदी करा, तेवढंच त्यांना पण बरं वाटतं. वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये मला जी आवश्यक गोष्ट आहे, एखादी आठवण म्हणून इथली गोष्ट घेऊन जायचं, त्यांना पण बरं वाटतं, त्यांचा पण व्यवसाय वाढतो. तर आता काय असं असं आणि काय वेगळं दाखवण्यासारखं काय, गणपतपुळे हे स्पॉट झालाच. राहायचं अजून एक ठिकाण आहे इथं एम टी डी सी रजनीगंधा म्हणून, रजनीगंधा नाव आहे त्या हॉटेलचं. एम टी डी सीला ते रजिस्टर आहेत. मस्त सोय आहे. इथनं पाच किलोमीटर गणपतपुळ्यापासून आहे. मी ऑनलाईन सर्च केलं तर चालेल, पाहिलं तर मी एक स्क्रीनशॉट व्हिजिटिंग कार्डचा टाकतो, कारण त्यांच्या इथं बोलणं झालं नाही आपलं. हा ब्लॉग आता आपण ते गणपतपुळ्यापुरता मर्यादित करून मग संपवूया आपण. मग पुढचा प्रवास काय होतो काय नाही बघू. शे बघा एंडिंगच्या पॉईंटला पोहोचलो. मंदिर बघितलं का तुम्ही इकडे कोपऱ्यामध्ये? इथं पार्किंग इकडे जस्ट खाली आहे. शेवटी काय वरतून लावून खाली चालत आला काय आणि खालतून गेला काय, फक्त खालतून काय होतंय पार्किंगमधनं डायरेक्ट समुद्र किनारा लागतोय. समुद्र किनाऱ्या किनाऱ्यातनं आपल्याला जाता येते. बघा थकलेले पर्यटक बसले. आता काय गाडी तिकडे पार्किंगला लावल्यामुळे काय गाडी गरम झाली असेल ते जाऊन काय उपयोग नाही. ते तुम्ही उत्साही जो आता व्हिडिओ बघितला ना, ती दादांचीच टीम आहे, ग्रुप. कुठलं कुठल्या गावचं आहे दादा, काय कसं आहे?
Satara.
Satara भागचं मग सगळे.
हम्म आम्ही आज सगळे असतो पुण्यात.
बर बर बर.
आम्ही ठरवलं की जायचं, पण चौघ पाच जण म्हणली आम्हाला जायचंच नाही.
हां हां हां
त्याला म्हणलो नाही गेला ना परत आमच्यावर काय बोलायचं नाही तुम्ही.
हां हां
नाहीच नाहीच नाही म्हणायची.
हा
शेवट शेवट शेवटला झालं, सगळं यायला लागले, आठ जण झालो आम्ही.
बर.
पण गाडी एक गाडी एक टू व्हीलर नाही, फोर व्हीलर होतं की, पण फोर व्हीलर जायचंच नाही, नाही टू व्हीलर जायचं.
हा हा बर, टू व्हीलर नाही याचाच विषय होता. हा हा
हा टू व्हीलर जायचं का तर त्रास होईल तेव्हाच मजा येईल.
हा
निवांत गेलो निवांत आलो मजा येत नाही का.
मजा येणार नाही. हा
<clears throat> मग आम्ही गेलो, एक गाडी नव्हती म्हणून पुण्यातनं आपलं वाघोली, वाघोलीपासून फलटणला गेलो दुपारचं दोन वाजता.
हम्म. हा बर. हा
आणि दोघ जण इथनं टोल नाक्यावर पाठवली पुण्याच्या, पुण्याच्या टोल नाक्यावर पाठवली.
बर.
आणि एक गेला पुढं, एक दोन तासानं मागणं गेला.
हा
आणि आम्ही फलटणला गेलो, फलटणला गाडी घेतली, गाडी घेऊन मधनं इकडं आलो शिरवळला.
बर. हा हा
ही सगळी आली. रात्रीचं माणसं म्हणते जायचं नाही, पण आम्ही मुद्दाम रात्रीच गेलो.
हा बर
रात्रीचं वर महाबळेश्वरला आलो.
बर. रात्री किती वाजता निघालेल पुण्यात ना?
पुण्यातनं रात्रीचं आम्ही अर्धे होती टोल नाक्यावर, अर्धी होती ह्याला आपलं तालमीत होती.
हा तालमीत.
तालमीत असल्यामुळं त्यांना म्हणलो काय पण करा, माझे कपडे राहिले ती ती आणायची, कुठल्या परिस्थितीत कपडे आणायचीच, मग तर तुम्हाला माघारी पाठवेल.
हा
आणि जेवणाचा विषय, आता इकडे यायचं म्हटल्यावर जेवणाला पैसे जाणारच लई.
हा बरोबर बरोबर.
मग आम्ही काय केलं, पातेलं घेतले काल, इकडे बिर्याणी केली व्हेज.
हा हा बघितलं का, ऐकलं का? त्यांनी स्वतः एक आपलं पातेलं बरोबर घेतलंय. जर फिरायचं वेळ असेल तर पैसे पाहिजेच असं पण काही नाही, त्यात सुद्धा आपल्याला काही ना काहीतरी जुगाड करता येत्या.
हा
हे पैसे पाहिजे हे पाहिजे अशातला भाग नाही.
आम्ही जंगलात तिकडे गेलो, तिथनं लाकडं गोळा केली सगळी.
हा बर.
हा एकानं जाऊन पाणी आणलं, एकानं जाऊन सामान आणलं, टोमॅटो कांदा बिंदा.
हा हा हा
आम्हाला सगळ्यांना स्वयंपाक बनवा येतोच. मग तिथं जेवण ठरलं.
हा
आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणल्यावर कोकणातली माणसं आहेत ना, सगळ्यात वेगळी आहेत ती, त्यांना एवढी माया येते ना, कुणापाशी किती गेलं ना तर पाहिजे.
हम्म. बर. हम्म. हम्म.
त्यात आम्ही म्हणलं आम्हाला एक प्लेट आणि एक चम्मच द्या, तर त्यांनी बिंदास दिला.
हम्म.
असं म्हणलं नाही माघारी देणार आहे का असं बिसं काही नाही.
हम्म. नाही नाही.
त्यांची म्हणजे एक गोष्टच वेगळी आहे.
बर.
आम्ही परत त्यांना पाणी मागितलं. आता समुद्र साईडला प्याचं पाणी म्हणजे अवघडच आहे.
नाही अवघड आहे.
मग त्यांनी तर पाणी दिलं प्याला, प्या पाणी प्या, ही सगळं सगळं निवांत राहावा, ही करा.
हा
बाकीचे आपण कुठे गेलो ना ते सपोर्ट करत नाही की एवढी.
बर
ते म्हणते ती की तुम्हाला इथं परवानगी कोणी दिली बसायला, इकडे केलं.
बर. म्हणजे एकंदरीत प्रवास आता तुमचा गणपतीपुळ्याला आलाय आणि गणपतीपुळ्यावरून आता कुठे जाणार पुढे?
आता लय प्रवास झाला पुण्यातनं ही महाबळेश्वर ही स्टेप बाय स्टेप लय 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 प्रवास झाला.
थोडक्यात काय सांगायचं म्हणलं, ही Pune आणि म्हणजे आजूबाजू सगळ्या मुलांची टीम आहे. आता ते तुम्ही व्हिडिओ बघितला तर सहज आपले गप्पा गोष्टी चाललेल्या, टू व्हीलरवरनं आल्यात.
आणि काय
म्हणजे जेवणाची सुद्धा व्यवस्था त्यांनी आपलं आपलं पातेलं घेऊन येऊन कुठं असेल तिथं सगळं अरेंजमेंट करायचं.
हा
काय बघा, प्रवासाचं तुम्हाला वेळ पाहिजे. जर तुम्हाला जायचं वेळ असेल ना, काही नसलं तरी चालते, सगळे अरेंजमेंट होत्या. चला तर मग आता पुढचा प्रवास काय सांगूया, नक्की कमेंट करून सांगा यांचा प्रवास कसा काय वाटला.
हे आता हे हातात पकडा आता. हा पकडा हे हातात. हा बोलायला चालू करा, बोला काय पण, चला बोलत बोलत बघू. हा हा बोला. हा
हा, तरी आज आपण गणपतीपुळेला ट्रिप घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
हा हा हे दादा भेटलेत.
मस्तपैकी नजारा बघू शकता तुम्ही.
हा हा
हे दादा भेटले, हे मला आज सांगतात की ब्लॉगिंग कशी करायची.
हा
आता मी कसं खूप फिरतो, पण आपल्याला अनुभव नसल्यामुळं अं, आपण व्हिडिओ एडिटिंग हे नाही करत. पण हे दादा भेटले, यांचं चालू होतं बोलणं, तर मी त्याच्यावरून दादांना विचारलं की दादा तुम्ही कसं करता काय, थोडं मला सांगा की हा माईक वीक कसं काय करता. तर त्यांनी त्याबद्दल मला खूप काही सांगितलं.
आता मग आता असं दुसऱ्याच घ्यायचं असलं तर असं पकडा की, असं पकडा की.
त्याबद्दल हा
हा आता हे माझं. हो, ह्यांना आम्ही जरा ट्रेनिंग द्यायचं चाललेलं होतं की बाबा कसं ब्लॉगिंग करायचं आहे, काय करायचं आहे, तर त्यांच्या लक्षात येईल ते कसं काय करायचं आहे. आता तुम्ही बोला आता, असंच लगेच असंच लगेच असं घ्या की. हा आता बोलायचं चालू करा. हा हा.
दादांनी सांगितलेलं आपल्याला त्याच्या पद्धतीने हे करायचं ते. धन्यवाद दादांचं.